काँग्रेस ए बी बर्धन यांच्या पाचव्या स्मृतिदिनी आयटक कार्यालयात अभिवादन सभा. काँग्रेस बर्धनसारखे नेते यापुढे मिळणे कठीण, गुणवंत डकरे यांचे प्रतिपादन. देशातील कामगार, कष्टकरी जनतेचे नेते काँग्रेस ए बी बर्धन यांचे पाचवे स्मृतिदिन अभिवादन सभा दोन जानेवारी दोन हजार वीस रोजी आयटक जिल्हा अध्यक्ष काँग्रेस मनोहर पचारे यांच्या अध्यक्षतेखाली आयटक भवन, वर्धा येथे पार पडली. याप्रसंगी बोलताना कामगार संघटना संयुक्त कृती समिती अध्यक्ष काँग्रेस गुणवंत डकरे यांनी क्रांतिकारी अभिवादन करून यापुढे काँग्रेस बर्धन यांच्यासारखे कामगार नेते मिळणे कठीण आहे, असे मत व्यक्त केले. पंधरा भाषा अवगत असलेले, साधी राहणी, उच्च विचार, कुठलीही अपेक्षा न ठेवणारे व्यक्तिमत्व. स्वातंत्र्य लढ्यात आणि संयुक्त महाराष्ट्र लढ्यात त्यांचा मोठा सहभाग होता. कामगार चळवळीत मोठे योगदान असून जागतिक कामगार संघटनेचे उपाध्यक्ष काँग्रेस बर्धन होते. यांच्यामुळेच भारताला महिला राष्ट्रपती मिळाला. देशभरातील विद्युत कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते मिळवून देणारा एकमेव नेता, नागपुरात जनावरांचा मोर्चा काढून सरकारचा लक्ष वेधणारे तरुण आमदार असे सविस्तर मार्गदर्शन केले. आरोग्य कर्मचारी संघटना राज्य कार्याध्यक्ष दिलीप उटाणे, जिल्हा सचिव वंदना कोळणकर, काँग्रेस सुरेश गोसावी, मंगला इंगोले, गोदावरी राऊत, धम्मा खडसे, रामदास जांभूळकर, अरुण शेंडे, दीपक भोंगाडे, अमित सुटे, माधुरी मुडे, सुषमा ढोक, विद्युत वर्कर्स फेडरेशनचे अरविंद डबुरकर, राहुल आष्टनकर, थॉमस शेंद्रे, पंकज नाईक इत्यादींनी विचार यावेळी व्यक्त केले.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.